मंडळी, राज्यात विधानसभा निवडणुकीच्या वेळी तत्कालीन महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजनेचा जोरदार प्रचार करण्यात आला होता. त्यावेळी विरोधकांनी पराभवाच्या भीतीनं सत्ताधाऱ्यांवर जोरदार निशाणा साधला होता. पण महायुतीच्या नेत्यांनी आम्ही जर पुन्हा एकदा सत्तेत आलो तर लाडक्या बहिणींना दीड हजार नाही तर महिना एकवीसशे रुपये देणार असल्याचं जाहीर करून टाकलं होतं. महायुती सरकारमधील नेत्यांचं ते वक्तव्य ऐकून महिलांनी दणकून मतदान केलं आणि पुन्हा एकदा महायुती सरकारला सत्तेच्या गादीवर बसवलं. दरम्यान निवडणुकीमध्ये ladki bahin yojana गेमचेंजर ठरली, असं राजकीय विश्लेषक आणि स्वतः महायुतीचे नेते म्हणाले. दरम्यान लाडक्या बहिणींनी मतदान करून त्यांचं कर्तव्य पार पाडले. पण आता वेळ आली आहे त्यांच्या लाडक्या भावांची, अर्थात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची. यंदाचं हिवाळी अधिवेशन झालं की डिसेंबर नंतर लाडक्या बहिणींच्या खात्यात एकवीसशे रुपये येतील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांना सांगितलं होतं. गेल्या नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागू होणार या धर्तीवर तसंच दिवाळीच्या पार्श्वभूमीवर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यांचे एकत्रित पैसे त्यांच्या खात्यात जमा केले होते. त्यामुळं आतापर्यंत पात्र महिलांच्या खात्यावर पाच हप्त्यांचे साडेसात हजार जमा झालेत आणि आता लाडक्या बहिणी डिसेंबरच्या एकवीसशे रुपयांकडे डोळे लावून बसल्यात. दरम्यान येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात लाडक्या बहीण योजनेचा हप्ता एकवीसशे रुपये करण्यावर चर्चा करणार असल्याचं देखील मुख्यमंत्री फडणवीस म्हणालेत. आणि सोबतच केंद्रातून मिळालेली आणखी एक गुड न्यूज घेऊन आलेत. आता ती नेमकी काय याचाच थोडक्यात आढावा घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सध्या महायुतीचं सरकार स्थापन होऊन मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन खातेवाटप देखील जाहीर करण्यात आले आणि आता सरकार अजूनच ऍक्टिव्ह मोडमध्ये गेल्याचं दिसतंय. अंतरिम अर्थसंकल्पात राज्य सरकारनं लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. त्या योजनेनुसार वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार अशी तरतूद होती. आतापर्यंत त्या योजनेचे पाच हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले. जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू केलेल्या त्या योजनेअंतर्गत ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत शेकडो महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह पात्र ठरल्यात. सुरुवातीला रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर जुलै व ऑगस्ट महिन्याचा पहिला व दुसरा हप्ता, त्यानंतर सप्टेंबर महिन्यातील हप्ता व नंतर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा एकत्र असे मिळून एकूण साडेसात हजार रुपये योजनेतील पात्र लाडक्या बहिणींना मिळाले. त्यामुळे महायुतीचा पुन्हा सत्तेत येण्याचा मार्ग मोकळा झाला. आता या योजनेचा पुढील हप्ता लवकरच मिळणार असं जाहीर करण्यात आले. खुद्द राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डिसेंबरचा हप्ता आठवड्याभरात देऊ असं वक्तव्य केलं होतं. त्यानुसार आता सरकारकडून हा हप्ता महिलांच्या खात्यात जमा करण्याबाबत हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहेत. शिवाय डिसेंबरच्या या हप्त्यासाठी सरकारकडून साडेतीन हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळं नवीन वर्ष सुरू होण्याआधीच लाडक्या बहिणींना सरकारकडून आनंदाची बातमी मिळेल असं बोललं जात आहे. दरम्यान महायुती सरकारच्या घवघवीत यशात महत्त्वाची भूमिका बजावलेली ladki bahin yojana यापुढे अशीच सुरू राहणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. विशेष म्हणजे डिसेंबर महिन्याचा हप्ता दोन टप्प्यात दिला जाणार आहे. त्यानुसार पहिल्या टप्प्यात दोन कोटी पस्तीस लाख महिलांना दीड हजार रुपयांप्रमाणे डिसेंबरचा हप्ता मिळणार असल्याची माहिती आहे. महत्त्वाची बाब म्हणजे हा हप्ता एकवीसशे रुपयांचा असेल अशी आशा लाडक्या बहिणींना होती. मात्र सध्या तरी डिसेंबरचा हप्ता दीड हजार रुपयांप्रमाणे दिला जाणार आहे. ही रक्कम थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डीबीटी अंतर्गत महिलांच्या खात्यात पाठवली जाईल. महायुती सरकारनं दिलेल्या आश्वासनानुसार महिलांना दरमहा एकवीसशे रुपये हे अर्थसंकल्पानंतर दिले जाणार आहेत असं कळतंय. म्हणजे लाडक्या बहिणींना खात्यात एकवीसशे रुपये मिळवण्यासाठी एप्रिल मेची वाट पाहावी लागू शकते. तोवर दीड हजार रुपये मिळत राहतील. दरम्यान मध्यंतरी फेक माहिती भरलेल्या अर्जांची छाननी करून फक्त पात्र महिलांनाच योजनेचा लाभ मिळेल अशी भूमिका सरकारने घेतली होती. कारण अनेक जणांनी फसवी माहिती भरून या योजनेचे पैसे लाटल्याचे दिसून आलं. एका जिल्ह्यात तर चक्क पुरुषाचा आधार कार्ड व बँक नंबर वापरून सनी लिओनीच्या नावाने फॉर्म भरण्यात आलाय. वर तिच्या पतीचं नाव म्हणून जॉनी सिन्सचं नाव टाकलंय. आता बोला. दरम्यान अधिकाऱ्यांनीही त्या सनी लिओनीच्या अकाउंटवर योजनेचा हप्ता पाठवून दिलाय. त्यांनाही प्रश्न पडला नाही की ही कॅनडाची सनी लिओनी महाराष्ट्रातल्या लाडक्या बहीण योजनेचा फायदा का घेईल असो. त्यामुळे या योजनेतील लाभार्थी महिलांच्या तक्रारी आलेल्या अर्जांची छाननी केली जाणार असल्याचं सांगितलं जात असतानाच आता नवी आणि ठोस माहिती समोर आली. आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचे जवळपास दोन कोटी चौतीस लाखांच्या जवळपास महिला लाभार्थी आहेत. लाभार्थ्यांची कोणत्याही प्रकारची छाननी होणार नाही. छाननीबाबत चुकीचे वृत्त समोर येते. या योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना योग्य पद्धतीने लाभ मिळालेला आहे. या योजनेच्या काही लाभार्थी महिलांच्या अर्जांबाबत काही तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. या तक्रारी संबंधित विभाग निर्णय घेईल, पण सध्या तरी अर्जांच्या छाननीबाबत कोणताही निर्णय झालेला नाहीये. सध्या मी त्या विभागाचे मंत्री नाही, मात्र मी जेव्हा मंत्री होते त्यावेळी असा कुठलाही निर्णय घेतलेला नाही. जे लाभार्थी आहेत त्यांना योग्य पद्धतीनं पैसे देताना याआधीच अर्जाची छाननी करण्यात आलेली आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. असो, तर बदललेल्या नियमानुसार कोणत्या महिलांना या योजनेचा इथून पुढे लाभ मिळणार आहे तर ऐका. महिला महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असावी. अर्जदाराचं वय एकवीस ते पासष्ट वर्षांच्या दरम्यान असावं. अर्जदारांचं बँक खातं आधाराशी जोडलेलं असावं आणि अर्जदारांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त नसावं. आउटसोर्स कर्मचारी, स्वयंसेवी कर्मचारी आणि अडीच लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असलेले कंत्राटी कर्मचारी पात्र आहेत. लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे ही योजना केवळ विवाहित महिला, विधवा, घटस्फोटित महिला, आधार नसलेल्या महिला, कुटुंबातील अविवाहित महिलांसाठी लागू आहे असं सांगण्यात येते. तसंच ज्या महिलांचे एकत्रित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या गर्भवती महिलांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकारच्या कोणत्याही सरकारी विभाग, उपक्रम, मंडळात किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये नियमित कायम कर्मचारी म्हणून काम करत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर पेन्शन घेत आहे त्याही या योजनेच्या लाभासाठी पात्र नाहीत. ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर ट्रॅक्टर वगळता चारचाकी वाहन नोंदणीकृत आहे त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या लाडक्या बहीण योजनेच्या यशानंतर आता दुसरीकडे राज्य सरकारनं लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय घेतलाय. लाडक्या बहिणींना आता घरकुल योजनेतही लाभ मिळणार आहे. याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. त्यामुळं उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आता काय ही योजना तर ऐका. महाराष्ट्रातील नागरिकांना पंतप्रधान आवास योजनेचा मोठा लाभ मिळणार आहे. लाडक्या बहिणींना घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. तेरा लाखपेक्षा जास्त लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. एका वर्षात वीस लाखांपेक्षा जास्त घरं मिळणार आहेत अशी घोषणा केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी केली आहे. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की ही आनंदाची बाब आहे.
पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकारनं साडेसहा लाख घरे मंजूर केली होती. मात्र आता यात वाढ करण्यात आली आहे. आता तेरा लाख घरं या योजनेतून मंजूर करण्यात आलेली आहेत. यावर्षी गरिबांसाठी वीस लाख घरं देण्याची घोषणा केंद्र सरकारने केली आहे. मोदी सरकारनं महाराष्ट्राला दिलेली ही मोठी भेट आहे. आतापर्यंत कोणत्याच राज्याला एका दिवसात या योजनेचा इतका लाभ मिळाला नव्हता. या योजनेसाठी सव्वीस लाख अर्ज आले होते, मात्र आता वीस लाख मंजूर करण्यात आलेले आहेत. उर्वरित अर्जदारांना आपण पुढील वर्षी घरे देऊ. तशीच एक महत्त्वाची घोषणाही करण्यात आली आहे. यात काही निकषांमुळे ज्यांना खरंच गरज आहे त्यांना घरं देण्यात येणार आहेत. तसंच नव्या सर्वेक्षणानुसार कोणीही बेघर राहणार नाही. बेघर लोकांना पुढील पाच वर्षात घरं देण्याचा संकल्प मोदी सरकारनं केलेला आहे. या योजनेचा लाभ आता लाडक्या बहिणींनाही मिळणार आहे. मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांचे आभार मानतो, असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे. आता केंद्र सरकार आणि राज्यातल्या महायुती सरकारच्या या भूमिकेमुळे लाडक्या बहिणींची पाची बोटं तुपात असल्याचं बोललं जातंय. तुमचं याबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.